जतचे विकासपुत्र आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्यावरती जो काँग्रेस पक्षाने 2 दिवसापूर्वी पत्रकार बैठक घेतली, त्या बैठकीत एवढं अज्ञान होतं त्यांचं की त्यांना GR आणि पत्र याच्यातला फरक कळत नव्हता. त्याचा आम्ही काल खुलासा केला की आमचे भाजपची सर्व टीम, भाजपचे पदाधिकारी यांनी काल पत्रकार परिषद घेऊन त्याच्यात आम्ही त्यांना ते GR दाखवला. त्यांचं एवढं अज्ञान होतं की GR आणि पत्र याच्यातला त्यांना फरक कळत नव्हता. तो काल GR त्यांना दाखवल्यानंतर बोर्डावर त्यांना GR दाखवला आणि प्रत्यक्षात आम्ही तो GR दाखवला. त्यानंतर त्यांनी रात्री तो बोर्ड फाडण्याचा प्रयत्न केला. अरे, तुम्ही बोर्ड फाडताय पण जत शहराचा विकास फाडू शकत नाही. आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी जो आजपर्यंत केलेला विकास आहे एक वर्षात, तुम्हाला आजपर्यंत जमला नाही, ते एक वर्षात करून दाखवलाय. आणि तुमची ही बुद्धी काय नालायक बुद्धी आहे, ही सगळ्या जनतेला दिसायला लागलेली आहे. बारक्या पोरांच्या सारखं खेळ करताय. अरे, तुम्हाला जर करायचं असेल ना, समोर समोर विकास कामातून उत्तर द्या. तुम्ही आणा निधी, त्याच्यातून तुम्ही उत्तर द्या, पण असं पोरकळ करू नका. तुम्हाला करायचं असेल तर बिनधास्त करा.